विरारच्या नगरपालिकेच्या कार्यालयात घुसून सगळ्या गाववाल्यांनी हल्ला करावा असंच माझं सगळ्यांना
कॅमेरा समोर बोलता हल्ल्याची गोष्ट तो
करायलाच लागेल. कॅमेरासमोर म्हणजे अनिल पवार म्हणजे काय भारताचे राष्ट्रपती आहेत का? त्यांच्याकडे कोणता गास गावाचा अधिकार आहे कायदेशीर? या गावाचं डम्पिंग करायचं, या गावाची सगळी वाट लावायची, इकडल्या स्थानिकांना बेघर करायचं, ह्यासाठी अनिल पवारने हे केलेलं कामामध्ये त्यांना तो काढायचा अधिकार आहे का? आज कायद्याने गास गाव हा त्यांच्या महापालिकेत आहे का? करायचं, इमारती तोडायच्या आणि ते आरक्षण दुसऱ्या ठिकाणी टाकायचं. समजा आता ही काल माझ्याशी श्याम पाटकर बोलले या विषयावर, त्यांनी मला ही अधिसूचना पाठवली. ते ज्या तुटल्या इमारती आणि ते जे आज बेघर झाले, आज 10वी 12वीच्या परीक्षा चालू आहेत, त्यांच्यावर जो तुम्ही सांगितलं त्यांचं काहीच तोडलेलं आहे. हे अनिल पवार हे पाप कुठे फेडेल? हे जे पाप जे अनिल पवार करतो हे यांच्या बायका मुलाबाळांना सुख लागेल का?
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. नालासोपारा पूर्वेतील विजय लक्ष्मी नगरवरती आता Vasai Virar शहर महानगरपालिकेने तोडक कारवाई केलेली आहे. परंतु हे प्रकरण आता वेगळ्या वळणाकडे गेलेलं आहे, कारण महाराष्ट्र अधिसूचना जाहीर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये डम्पिंग ग्राउंड आणि STP plan आचोलेतून हलवून थेट गास गावात आणलेलं आहे. डम्पिंग ग्राउंड गास गावातील लोक सहन करतील का आणि हे सगळं कोणासाठी आणि कोणामुळे केलं गेलं? तर Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त Anil Kumar Pawar गोड बोले, गोड बोलून बोलून त्यांनी अक्षरशः 41 इमारतींच्या रहिवाशांचं काळीजच काढलेलं आहे. आपण जर पाहिलं तर अनेक बातम्या प्रसारित झाल्या होत्या, अनेक नेत्यांवरती आरोप झाले होते, परंतु त्यातले जे मेन कल्पिट आहेत ते Anil Kumar Pawar यांच्याबद्दल कोण का बोलत नाही? या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी गास गावातील रहिवासी, कायदेतज्ञ, काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याकडे आलेलो आहोत. जाणून घेऊया गास गावात आलेल्या डम्पिंग ग्राउंडचा विषयी त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय. जिमीजी, थेट डम्पिंग ग्राउंडच आता गास गावात येतोय, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
प्रथम तुमचे मी स्वागत करतो आमच्या गास गावामध्ये. आणि अनिल पवार आता ते IAS झालेले आहेत, पहिले ते नव्हते, महसूलचे अधिकारी होते. ते असं का वागतात याचं मला खूप अप्रूप वाटतंय. कारण कसं आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकीचं आता काल सोशल मीडियावर हा विषय आल्यानंतर मला वाटतं धनंजयनी हा विषय उचललेला आहे.
उचललं.
त्याच्यानंतर सगळ्या सोशल मीडियावर ह्या विषयाला ऊत आलेली आहे आणि लोकांना एकदम आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे की आमच्या गासमध्ये हे डम्पिंग ग्राउंड आणि हे सगळं वॉटरचं सिवेज प्लॅन येणं म्हणजे लोकांच्या आकलनाच्या पलीकडलं आहे. पण ह्याच्यातली एक टेक्निकल बाब जी अशी आहे, मी सांगतो, ते अनिल पवार हे जे IAS आहेत महापालिका आयुक्त, त्यांनी ही जी अधिसूचना जी काढलेली आहे, शासन निर्णय जो प्रारूप हे मागितलेला आहे सूचना, त्याच्यामध्ये त्यांना तो काढायचा अधिकार आहे का?
आज कायद्याने गास गाव हा त्यांच्या महापालिकेत आहे का? तर उत्तर आहे नाही. त्याच्यासाठी मी आणि विजय पाटलांनी कंटेम हायकोर्टामध्ये दाखल केलेला आहे. म्हणजे हे अधिकारी कसे, ऍक्च्युली अनिल पवार हा चांगला, तुम्ही गोड बोली बोलता, त्यांना मी 20 वर्षापासून ओळखतो, तर चांगला अधिकारी होता, महसूलला होता तेव्हा. या नगर विकासला आल्यानंतर त्यांच्यात काय परिवर्तन झालं ते मला काही समजत नाही. आता याच विषयात तुम्ही माझे 2 वेळा इंटरव्ह्यू घेतलेले होता, तेव्हा मी सांगितलं की सगळं कारस्थान आहे. ती जागा खाण्यासाठी हा सगळा विषय केलेला आहे. तिकडल्या नागरिकांना बेदखल करायचं, इमारती तोडायच्या आणि ते आरक्षण दुसऱ्या ठिकाणी टाकायचं. समजा आता ही काल माझ्याशी श्याम पाटकर बोलले या विषयावर, त्यांनी मला ही अधिसूचना पाठवली, तर ते बोलतात जिमीश याच्यामध्ये बोलतो 5 वेळा आयुक्तांनी शासनाला कळवलेलं आहे. मग 5 वेळा जेव्हा आयुक्तांनी शासनाला कळवलं की आम्ही ती आचोळीतली जागा गासमध्ये आणतोय, समजा अनधिकृत होते, समजा गास त्यांच्याकडे नव्हतं, मग तेव्हा त्यांनी हायकोर्टात का नाही सांगितलं? माननीय कोर्टात जेव्हा सुनावणी होती त्या सुनावणीमध्ये सांगायला पाहिजे होतं ना की हे आता आम्ही डम्पिंग ग्राउंड जे आहे ते तिथे हलवतोय गासमध्ये.
हलवतोय.
म्हणजे ते जे आज 41 बिल्डिंगा होत्या ज्या बेकायदेशीर होत्या, त्याच्यात माननीय हायकोर्टाने दुसरा व्ह्यू घेतला असता ना की बाबा आता महापालिका हलवते, शासनाच्या जागेत हलवते, तर ते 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 ज्या तुटल्या इमारती आणि ते जे आज बेघर झाले, आज 10वी 12वीच्या परीक्षा चालू आहेत, त्यांच्यावर जो तुम्ही सांगितलं त्यांचं काहीच तोडलेलं आहे. हे अनिल पवार हे पाप कुठे फेडेल? हे जे पाप जे अनिल पवार करतो हे यांच्या बायका मुलाबाळांना सुख लागेल का? आणि आमचा गास सुंदर सोन्यासारखा आमचा गास आहे. हे गास गाव पृथ्वीराज चव्हाण 2011चा जो शासन निर्णय होता मी बसून काढलेलं होतं, कारण यांना आमच्या गावातले खाजन होतं, हे यांना पाहिजे होतं. तेव्हा मनुकुमार श्रीवास्तव होते, मी होतो, दामू शिंगडा होते, एकनाथ गायकवाड होते आणि आमची वर्षाताई होती. त्यांचं हे सोपाऱ्यात बुद्ध स्तूप होतं म्हणून त्यांना Hitendra ठाकूरनी बोलावलेलं होतं. आणि एक गास गाव मी स्वतः तेव्हा मी 2009ला आमदारकी लढवलेली होती, तर पृथ्वीराज चव्हाण असताना हे गास गाव मी काढलेलं होतं. त्यांचा डोळा काय आमच्या शासकीय जे आमच्या गावात गोगटे सॉलची जमीन आहे त्याच्यावर. पण त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगतोय की माझा शासनाकडे गेल्या 15 वर्षा अगोदर याच्यात एक पत्र आहे की ही जी आमच्या गासातली जी जमीन जी आहे, जी गोगटे सॉलला लीजवर दिलेली होती, ती आमच्या गासात 1947 पासून जे रहिवासी आहेत स्थानिक लोक, त्यांना प्रत्येक कुटुंबाला 5-5 एकर जमीन ती शेती करण्यासाठी द्यावी अशी माझी मागणी आहे. तर अनिल पवार यांना जी गावं जी महापालिकेत पाहिजे आहेत ती ह्याच कारणासाठी, या गावाचं डम्पिंग करायचं, या गावाची सगळी वाट लावायची, इकडल्या स्थानिकांना बेघर करायचं, ह्यासाठी अनिल पवारने हे केलेलं कारस्थान आहे. अनिल पवार याच्यातले कठपुतले आहे. आणि कालच्या जर समाज भावना जर लोकांच्या बघितल्या तर माझं असं म्हणणं आहे की विरारच्या नगरपालिकेच्या कार्यालयात घुसून सगळ्या गाववाल्यांनी हल्ला करावा असंच माझं सगळ्यांना
कॅमेरा समोर बोलता हल्ल्याची गोष्ट तो
करायलाच लागेल. कॅमेरासमोर म्हणजे अनिल पवार म्हणजे काय भारताचे राष्ट्रपती आहेत का?
त्यांच्याकडे कोणता गास गावाचा अधिकार आहे कायदेशीर साहेब?
पण जिमीची मूळ विषय असा आहे की खासदार आमदार, आता जर पाहिलं तर वसईच्या ज्या आमदार आहेत स्नेहा ताई, त्यांचे वडील विवेक पंडित, त्यांनी एकेकाळी हरित वसई वाचवावा यासाठी आंदोलन केलं होतं, हाच आहे. कारण दुसरा प्रश्न माझा असा आहे की इतकी मोठी अधिसूचना निघते, ज्यांचं राज्यात सरकार आहे, ज्यांचं केंद्रात सरकार आहे, त्या खासदारांना माहिती नाहीये का? ज्यांचं राज्यात सरकार आहे त्या आमदारांना माहिती नाहीये का या सगळ्या गोष्टी?
साहेब, मी तुम्हाला मागे पण विचारलं तेव्हा मी सांगितलं, हे फक्त भाजपाने निवडून आणलेले लोक आहेत, यांना स्वतःचं काही मत नाहीये. म्हणजे मागे तुम्ही विचारलं होतं वसईचे आमदार आहेत, आहेतच ना, हे फक्त हात वर करण्यासाठी उभा आहेत, यांना काय पावर नाही, यांना काय अधिकार नाही, यांच्या पक्षात काही लोकशाही नाही आहे.
म्हणजे यांचा रिमोट कोणाच्या तरी दुसऱ्याच्या हातात नाही.
ते तुम्हीच दिसताना आम्ही बोलून करतोय, मी यांना दिल्लीपासून ओळखतोय.
आपल्याकडे एक ऑडिओ क्लिप आहे.
हा,
13 जानेवारी रोजी दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत होती, एक दिवसा अगोदर Vasai Virar शहर महानगरपालिकेत कैलास पाटील, हेमंत सावरा, राजन नाईक यांची एक जॉईंट मीटिंग झाली की तुम्ही 41 इमारतींवरती तोडक कारवाई करू नका, तुम्ही ते जे डम्पिंग ग्राउंड आणि STP plant आहे तो तिकडनं हटवा. त्याची आपल्याकडे ऑडिओ क्लिप पण आहे आणि ती ऑडिओ क्लिप पण आपण जे प्रेक्षक आहेत त्यांना ऐकवू. त्यांनी असं सांगितलं की आम्ही तयार आहोत. मग नंतर काय झालं? म्हणजे हे सगळं कुठे ना कुठेतरी प्री प्लांट केलेल्या गोष्टी आहेत,
प्लांटच आहेत ना, तो प्लॉट खाण्यासाठी हा सगळा विषय आहे. हे अधिकारी जे बाहेरचे येतात, या Vasai Virar महापालिकेत कोण अधिकारी आहेत? एक तर ग्रामपंचायतीमधून अकार्यक्षम जे अधिकारी होते, जे कामाला कामगार होते, ते झालेले आहेत सहाय्यक आयुक्तपर्यंत, आणि जे वरचे लोक आलेले आहेत ते मंत्रालयातून आलेले किंवा ते पूर्ण म्हणजे ते क्लास 1 चे ऑफिसर नाही आहेत, ते पैसे देऊन इथे येऊन सगळं आज करतो. आज आमचा जो गावाचा विषय जो ठेवलेला आहे तो कोणी ठेवलेला आहे? Hitendra Thakur घरी बसला, आता Hitendra Thakur मंत्रालयात येत नाही, त्याचं पत्र आता चालत नाही. हे अधिकारी वर्ग जे आहेत ना, यांनी असे जे कान केलेले आहेत ना, यांना पैसे खायचे आहेत ना, त्यांनी ही गावं आज ठेवलेली आहेत. आमची गावाची कंटेम्पची पिटिशन आहे ना, राज्याचे सेक्रेटरी आहेत जे राव जे आहेत सेक्रेटरी, त्यांनी लिगलचं ओपिनियन मागितलेलं आहे की बाबा रे गावं सुटली आहेत का ठेवायची. 31/5/2011चा जी तो लिगल, आज लिगल महाराष्ट्र शासनाचं लिगल डिपार्टमेंट डोकं खाजवत आहेत. कधी ए ब्रांचला जाते, कधी बी ब्रांचला जाते, कधी सी ब्रांचला जाते. का तर बोलते गावं जर सुटली तर आमचं सगळी वाटच लागेल.
मग आता जर समजा डम्पिंग ग्राउंडचा विषय, कारण ही अधिसूचना निघून बराच काळ झालेला आहे, कोणाच्या हरकती आलेल्या नाहीयेत, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी अनिल पवारसाठी रस्ता मोकळा झालेला. आणि तसं जर झालं तर गावकऱ्यांची काय भूमिका असणार आहे, जिमी गोन्साल्विसची काय भूमिका असणार आहे, विजय पाटील यांची काय भूमिका असणार आहे?
साहेब, हे सगळे मुंगेरीलाल की हसीन सपने आहेत. आमचं गावच नाही ना महापालिकेत. टेक्निकल रित्या देते. आमचं गावच महापालिके 22/2/2024 म्हणजे आज एक वर्ष झालं, आज बरोबर एक वर्ष झालं. याच्यानंतर आमचं गाव हे जिल्हा परिषद पालघरकडे वर्ग करायला पाहिजे. आम्ही नोटीस मारलेली होती. आज मी ते पाहता पाहता विजय पाटलांनी मला ते पत्र पाठवलं. त्याच्यात जिल्हा परिषद सीओनी ग्राम विकासचे सेक्रेटरी आहेत त्यांना लिहिलेलं आहे, आमच्या माझ्या मिसेस तर्फे त्यांना नोटीस मारली होती. त्यांनी लिहिले की गावं आता शासन निर्णय ऍक्टिव्ह झालेला आहे, तर ही गावं आपल्याकडे घ्यायची प्रोसेस करायला पाहिजे. याच्यात अजून पुढे जाऊन सांगतो, ही 29 गावामध्ये जे महसुली असते किंवा जे बार वगैरे असतात, जे आता आपलं काय बोलतात त्यांना, कोणतं एक्साईज डिपार्टमेंट, तर महापालिकेत असल्यानंतर त्यांना महापालिकेचे चार्ज लागतात आणि ग्रामपालिकेत असल्यानंतर त्यांना ग्राम चे चार्ज लागतात. तर ह्या अनिल पवारमुळे या गावातल्या लोकांना आज म्हणजे जे धंदा करणारे लोक आहेत त्यांना अवास्तव शासन फी भरायला लागते. त्याच्यावरही गेल्या वर्षी मी आणि विजय पाटलांनी दिलेलं होतं. टोलवा टोलवीची अत्तर होती. अधीक्षक जे होते त्यांनी आयुक्तांना पत्र लिहिलेलं होतं की नक्की याच्यात गावं कुठे आहेत ते तुम्ही आम्हाला द्या. या आयुक्तांनी आजपर्यंत उत्तर दिलेलं नाही. मी तुम्हाला सांगतोय की जितका पण हा खर्च झालेला आहे, हा अनिल पवार आहेच जरी असला तरी याचा अख्खा खर्च याची नाशिकची जमीन विकून मी आणून वसईच्या खात्यात जमा करीन. इतकं मी आता इतक्या अनिल पवारच्या ह्याला कंटाळलेलो आहे. असं नाही चालत. हे तुम्ही बेकायदेशीरपणा करता, कोणामुळे करता? आमच्या गासमध्ये डंपिंग ग्राउंड आणायचं, आमच्या गासचा संबंध काय आहे? तुम्ही जो शहर विकास केलेला आहे, तुम्ही जर तो भकास केलेला असेल तर आमच्या गासचा काय संबंध आहे? ही जी जमीन आहे, शासनाची जमीन आहे, ती कोणाची आहे? आमच्या गासकरांची आहे. आमच्या गासच्या लोकांनी ती थांबवून ठेवलेली आहे. हा गास चोरण्या रोडचा तुम्ही उल्लेख केला, तो मी बंद केलेला आहे. रोड गेल्या 15 वर्षापासून बंद केलेला आहे. त्याच्यात बबन शेटनी एकदा स्टेटमेंट दिलेली नाही, सॉरी बबन शेट नाही, डॉमिनिक गोन्साल्विस माझे आमदार जे एक्सपायर झाले त्यांनी, की हा रस्ता पंतप्रधान कार्यालयातून आम्ही केलेला आहे. मी म्हटलं पेपर दाखवा, नाहीतर कलेक्टरने Hitendra Thakur, बबन शेठ आणि डॉमिनिक गोन्साल्विसवर गुन्हा दाखल करावा, शासकीय आणि खाजगी जमिनीमधून यांनी भराव केला म्हणून. याच्या बापाचं राज आहे का हे? वसई म्हणजे काय कोणाच्या बापाचं राज आहे का? इथे कायदा कानून काय व्यवस्था आहे की नाही? आज अनिल पवार आमच्या गावची अधिसूचना काढतो, पण आमचा गाव अनिल पवारकडे आहे का कायदेशीररित्या? कायदेशीररित्या त्याला कोणता हक्क आहे? तो 31/5/2011चा जो शासन निर्णय आहे त्याच्यानुसार आमची गावं ही जिल्हा परिषद पालघरकडे आहेत. यांनी चुकीने यांच्याकडे ठेवलेले आहेत, कारण यांना हे सगळे कांड करायचे. हे कांड करायचे, यांनी करोडो रुपये उचललेले आहेत लोकांकडून. हे बिल्डर लॉबी, हे जमीन लॉबी, हे भूमाफिया, हे चाळ माफिया यांच्याकडून करोडो रुपये यांनी उचललेले आहेत. सगळे अख्ख्या राज्यात महसूल ऑफिसर, सगळे IAS officer माझे दोस्त आहेत. हे कुठे पैसे कमावतात, कसे करतात, कुठे नेऊन ठेवतात आणि अँटी करप्शननी पकडल्यावर यांचं काय होते ते सगळं मला माहित आहे. मी वकील आहे, मी पॉलिटिशियन आहे, मी प्रशासनातली हुशार व्यक्ती आहे. पण हे जे अनिल पवार आज जे करतोय ना, हे 100% चुकीचं आहे. लोकांमध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे आणि मला वाटतं लोक त्यांच्यावर हल्ला करतील, याच्यात मला काय आता दुमत वाटत नाही.
आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांची प्रतिक्रिया, तिखट प्रतिक्रिया आपल्या समोर आलेली आहे. सध्या आपण जर पाहिला तर नालासोपारा पूर्वेतील 41 इमारतीतील लोक बेघर झालेली आहेत. काहींना घरं मिळालीत भाड्याने, तर काही बिचारे तिथेच राहिलेले आहेत.
त्याच उन्हामध्ये, त्याच पावसामध्ये, त्याच हिवाळ्यामध्ये कसं तरी आपला उदरनिर्वाह करतात आहेत. असं असताना अनिल पवार गोडबोले यांच्यावरती कारवाई होईल का? या सगळ्या गोष्टी करण्यामागे नेमका कोणाचा हात आहे? या आधी सूचना ज्या वेळेला निघतात त्यावेळेला खरंच आमदार आणि खासदारांना यांची कल्पना नाहीये का? जर आमदार आणि खासदारांना यांची कल्पना नसेल तर मग यांचा रिमोट कंट्रोल कोणाच्या हातात आहे? येणाऱ्या काळामध्ये Gaas गावातील जनता ही पेटून उठेल. याच्यामध्ये खरं तर आमदार Sneha Pandit Dube यांची प्रतिक्रिया येणं काळाची गरज आहे. परंतु आमदार स्नेहाताई याच्यावरती बोलतील का? आपल्याला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.